आता का भाजीपाला बसतं का तोडत? अबा पाय मग मुरलीनं सौदा आणला ना समजा, ते चिवड्याचं सामान आणलं. मी ना सांगलं होतं म्हणे हे आपल्या संग फरायचं द्यायला चिवडा नाही म्हणे, तर चिवडा करतो म्हणे. बाकीचं का मी आणलं काही नाही पाहिजे. माझ्या घरी कोणत्या सासा पाहून राहिल्या आणि त्या आशीच्या घरी नको देऊ म्हणलं. काय दे तू काय तू डायरेक्ट आता पुण्याला जाता ना, काय घरी जात होती तर नाही गोट, घरी जात होती तर द्यास लागलं असतं बाय ओली ओली काही ना काही. काय दिलं भावजेनं सासू देराणी विचारत होती, पण तू आता आतून पुण्याला जाता ना मग काही घर नाही. आ तर तिला म्हणलं काही नाही पाहिजे म्हणलं आमच्या डब्या गिब्यानं द्यायले, तरी तिनं चिवड्याचं सामान सांगलं मुरलीले, त्यानं आणलं ना लगे भाजीपाला आणला त्यानं. तर मग आता हे तोड हे करून ठेवतो ना जसं निष्ठूस करून. बाई या मीना वहिनीचं कायच करा. अहो काय नाही आता चिवडा आणि ते खाऊ खाऊ आता इटला जीव बस झाला, आता कोण नाही खात. आणि मी नेतही नाही म्हणा ते माझ्या घरी कुठे होते आता कोण नाही खात ते. त्या काही करू नको राहू दे, आपस ते काही पोहे करायला कामात पडते, ते सामान का वाया जाते का, काही नको करू राहू दे. फारच आहे मीना वहिनी, विनाकारण भाऊले फालतू खर्चात टाकते. तिला असं वाटलं आपल्या संग डबे द्यायला काही ना काही, मग ते म्हणे चिवडा वाजा म्हणे आणि घेऊन जा म्हणे उली उली. नाही म्हणलं माय बाई आता कोणत्या माझ्या घरी जाऊन सासू विचारून राहिली काय आणलं माय राहून डबा. विचारत होती तर मीच नेत होती म्हटलं माय बाई धरून बांधून नाही लढून पडून नेलं असतं म्हणलं <laughs> की माय बाई उलसक तरी दे, घरी गेल्यावर सासू विचारते. पण आता कोण आहे म्हणलं विचारायला, <laughs> तर काही गरज नाही म्हणलं. पण ते ऐकते का, ऐकणारी होय का ते? ते कुठे गेली काय सांगा म्हणला. म्हणलं तिला म्हणत होती की भाजीपाला नीस, मी चिवडा भाजतो आता, आणलं तिनं सामान नांदा लावून राहिली तर भाजतो उलसाक. आपस हिच्याही घरी करून ठेवल्या जाते ना असे. हा कसं कसं कोण नाश्त्या पाण्याले याले त्याले उलसा खायले असलं की मुरली बी उलसा खाते, वावरात जाते. तिच्या आईले बी भल्ला उशीर लागते धंद्याले. <laughs> मी पाहिलं लय उशीर लागते त्या बाईले, स्वयंपाकाले उशीर लागते धंद्याला. आता वय मानानं सुचत नाही, एक तर दुसऱ्याच्या घरी तसंही सुचत नाही. तर म्हणलं कसं चिवडा भाजून ठेवू, उली उली घेऊन जाऊ आपण, बाकीचं राहू देऊ, इथेच पडू देऊ. आपच मुरली खाते, बाबा खातात, हा पिंकी शाळेत जाते, कोण्या दिवशी डबा होते नाही होत, उशीर पाशीर झाला तर उलसाक चिवडा गिवडा खाऊन बरं राहते येईल जसं. म्हणून म्हणतो ती मंदा कुठे गेली दे बरं आवाज. तिला म्हणतो तू हा भाजीपाला तोड, मी चिवडा भाजतो. आता त्या बाई साहेबाला जमतला चिवडा भाजतो ते तर बातच गॅस पेटवते माय बाई, ते तर चुलीवर बसतच नाही आणि आपण गेल्यावर गॅस सरीनच त्याला आणा आणा हे करा करा ते करा करा. तर त्याच्यापेक्षा चूल पेटेल आहे, मी भात चिवडा भाजतो आणि तिला ती बस भाजीपाला तोड म्हणा. ते तर फार माझ्या शकोरे शकोच आहे माय बाई निरा. दे बरं आवाज, कुठे गेली काय सांगा. त्या मॅडम काय मॅडम कुठे जातात, मॅडमले काय आहे, मॅडमले ड्युटी नाही म्हणून, नाही तर मॅडम बॅग टाकली असती आणि गेल्या असत्या ड्युटीवर. पण ते अटकतात ती येऊन. <laughs> सकाळून तर किसनाचे कानकोरे, कधी चालता कधी चालता. तो म्हणे काल तर आली, आता चलता चलताही करतं काय, थांब म्हणे. तो गेला वावरात. मग भली थनथन करे, तुम्ही रा मला बसून द्या, मला ट्रेन न बसून द्या, मी ट्रेन न जाते न असं करते तसं करते करत जाय. मग मी धुन होती धुन राहिली काय तर ऐकून <laughs> ऐकल्या गोटी. तू किती रिकामी हो, काय आली रे ती उभी राहिली, त्याच्या काय गोष्टी ऐकल्या काय? ओ माय बाई, म्या काय नको नवरा बायकोच्या गोटी नाही ऐकल्या माय बाई. मी धुन धुन राहिली तिथे तर ती भांडे घासून ती राहिली काय, तर ती त्याला म्हणे म्हणे मले ट्रेन मध्ये बसून द्यान, असं करून द्यान, मी जातेन, राणीचं स्कूल सुरू होऊन राहिलं काही म्हणत जाय. तो म्हणे थांब म्हणे सोबतच जाऊ म्हणे, काले म्हणे ट्रेन गिरणं जातं म्हणे, 2 दिवसांनी जाऊ असा म्हणे.
हा असं का द्वाला होतो काही चालली माय बाई तो का आला का बुवाचा फोन घेईन का त्या बुवा येत नाही त्या दिवाळीला ती मुरलीला फोन करायला लावा लागत होता माय बाई. हा नाही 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 सांगितलं त्यानं, ते ते यायला नाही पुरत बाई. हे पाय ते आता कसं गेले आता डबल फालतूच्या पुरते यायला पुरते का तिकडे सांग मग असं आहे. मग म्हणूनच मागं म्हणलं होतं की मी किती चालले ते बोलावून घे, या बारीनं पाहुणा आलाय नाही मग काय म्हणेन की मी दिवाळीला लागे मला बोलावलंय नाही असं होईन ना. सांग मुरलीला तरी मी म्हणलं होतं बरं असा चुकते मुरलीचं, मुरलीनं फोन करून द्यायला लागत होतं ना आपण येऊ की नाही येऊ. नाही नाही भाऊनं फोन केलता मग ते दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गेले की नाही तर त्या वक्तीच भाऊनं मॅच लावता ना भाऊले फोन की भाऊ हे चालले एकदा बोलून घे या म्हण. मला माहित होतं ते येतच नाहीत, ते सुट्ट्याच नव्हत्या बाई या बारीनं जास्त, म्हणून ते चालले गेले. मग मॅम भाऊले सांगून दिलं तर मॅतलं भाऊले कानावर टाकून द्या की भाऊ हे चालले तू म्हण फक्त या जायले येत नाही ते. आणि म्या भाऊ सांगलं होतं मग भाऊला लालता ना त्याच्या फोनवर फोन, हो म्हणे काही चालले तुम्ही काय चालले मग इकडे ज्या दोघं जण असं करा तसं करा जेवण करून जा. मग ते सांगितलं मग सुट्ट्या नाहीत मी चाललो. मी आधीच सांगलं होतं भाऊले, फक्त म्हणलं फोन लावून दे बरं, नाही तर मग याचं नसते जवायले आणि उगाच ताल तोडतात. मग मला म्हटलंच नाही तो भावानं मला म्हटलंच नाही, हसता हसता का होईना पण म्हणतात. नाही म्हणलं पहिलेच सांगितलं भाऊले, म्हणलं लाव नांदाच लाव म्हणलं याच जेवायले. <laughs> हाशे भाऊ म्हणे जाऊ दे म्हणे ते सुट्ट्या नाही तर काय आहे म्हणे, हे जवायचं काम का मला माहितीच नाहीत का. <laughs> हो माय बाई जवाई चांगला असो का बांगला असो जवाई जवाईच असते तो, हसता हसता का होईना पण टमन मारतेच. हो बरं केलं ते. मग काय तिले या म्हणलं नसतं ना तर म्हणतो ते मी येत होतो, मी एका दिवसाची अजून सुट्टी वाढवून घेत होतो तरी येत होतो, पण मला म्हटलंच नाही तेव्हा भावानं असं म्हणत होते एका वर येत नाहीत म्हटलं तर. बरं केलं मग मुरलीनं फोन लावला ना, जाऊ दे काही घर नाही मग. हो मला माहित होतं ते येत नाही, ते सुट्ट्याच नव्हत्या घरीच तर राहिले नाही ते जास्त. कारण आता माझी सासूच तर म्हणे की काय रे बाबू आला तू चाललाय आला तू चाललाय, मग ते म्हणत आम्हाला सुट्टीच नाही तर काय करताय आता. मग मग 2 दिवस राहिली माझी नणद आली तिथं आणि मग मी बी चालली आली इकडे. ते काही जास्त दिवस नाहीत राहिल्या त्या पुरी बरंच नाही शिलाबाईच्या अति आली की लढतच जाय बाई ती पोरगी काय झालं तर. मग ते पाहुणा घेऊन गेला, नाही ठेवलं त्या पाहुण्यानं जसं काऊन काय माहिती नाही हमेशा ते पोरगी राहते की नव्हती काही नाही नाही या बारी राहीच नाही बाई लढच नाही रा. तर मग माझी सासूही म्हणे बाई जाऊ दे म्हणे बाई चालली जाय म्हणे बाई, 2 दिवसात तर गेलं शिलाबाई, नाही तर राहतात साजरे आता लेकरू लहान नाही तर या बारीनं ते पोरीनं राहूच नाही दिलं बाई त्याले. हो हो का काय दुखत गिकत अशी नाही तर पोरीचं पोरगी चांगली सटकन दिसत असेल का हो? माय बाई मस्त खुशी काय खुशीच आहे, खरोखरच खुशी आहे. <laughs> लयच खुश आहे पोरगी, मस्त आहे. पाहिली की आपल्याला अरे किती म्हणजे किती माणूस नाराज असो का याच्यात असो तिच्या तोंडाच्याकडे पाहिलं की अशी गुदकून हसते, आपल्याला हसा येते. <laughs> लय मस्त आहे. हो पण यावेळेस रडतच जाय बी राहेच ना चांगली. मग ते पाहुण्याला फोन लावला, ते पाहुणे मग जाऊ दे मग काही नको राहू राहू दे. मग ते पाहुणे आले दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी चालल्या गेल्या त्या बाई.
हा मीटिंग चालू आहे वाटते दोघी बहिणीची. म्हटलं काय माहिती स्वयंपाक गिंपाक झाला का तो. ते चिवडाचं चालू होतं ना रामायण, म्हणून येऊन बसली मी इकडे. पण झाला वाटते चिवडा गिवडा भाजणं, म्हणून तर आशाही बसेल आहे, ते सतुबाई बसेल आहे. चल जातो आता घरी, नाही तर उगाच मी घरी असते तर मलाच भाजायला लावला असता चिवडा. म्हणून तर 2 घंटे झाले मी बाहेर आहे. आता किती वेळ कोणाच्या घरी बसू, चल चाल पुरते आता याच्या घरी त्याच्या घरी, चला चाल पुरते आता घरी. झाला असेल चिवडा भाजणं, म्हणून तर बसेल दोघी बहिणी. <laughs> काय चालू आहे मस्त गप्पा. ओ my, कुठे गेलती बा मंदा? कोणा सकाळची मी तुला आवाज देऊन राहिली. अव <laughs> मी तुमच्या हातात तरी पडतो का? मला माहित आहे कायसाठी शोधणार आहे, तो चिवडा भाजायसाठी. मी थोडी भाजणार आहे तो चिवडा आणि ते चुलीवर. चालली गेली, भाजला असेल आता. कशासाठी सतुताई, कशासाठी आवाज देत होत्या? बघा मी इथेच तर होती. काय काय होतं? भाज्या तोडायच्यात का? द्या मी तोडते ना. मी असल्यावर तुम्ही कशाला काही करता? राहू द्या बरं, मी तोडते. इथे बसते छान हवेशीर आणि भाज्या पण तोडते. राहू द्या बरं, तुम्ही किती कामं करणार? माहेरी आल्या ना तर आराम करा थोडासा. बापा, मंदाबाईनं लय मोठा डायलॉग मारला. <laughs> अव माय नाही, आता एवढ्या साजऱ्या भावजाया असल्यावर काले धंदा करावं लागते माय आम्हाला. <laughs> अव भाजीपाला राहू दे, काही नको तोडू, तो तोडतो एका परी मी पण. म्या म्हणलं होतं. चांगला आहे सतुबाईचं हे बरं आहे. चिवडाही भाजून घेतला असेल आतापर्यंत, स्वयंपाकाची तयारी केली असेल तिकडे, आता भाजीपालाही तोडतो म्हणते. तोड म्हणा, आता थोडा वेळ मी अंग टाकते जरा आणि आराम करते. राहू द्या ना, <laughs> तोडते ना मी. किती करणार तुम्ही? मग अशी तुम्ही काही करून राहिला होते किचन मध्ये? दादानी काय आणलं सामान? असं का? इले माहित आहे दादानं काय सामान आणलं म्हणून हे चालली गेलती नाही. किती वेळ थांबीन याच्या घरी त्याच्या घरी. आत्ता लक्षात आलं मला की मगापासून मंदा घरी काऊन नाही. इले माहित होतं चिवडा भाजा लागते म्हणून हे चालली गेली नाही. आता येऊन पलिशा मारून राहिली. असं का? तू सतुबाईले फसो, आशा नाही फसू शकत. मंदा तुला डाव तल्यावरच उलटवतो. <laughs> सतुताई तुम्ही उठा बरं, किती कामं करणार? द्या त्या भाज्या तोडते मी. आता तुम्ही किती नाही म्हटलं तरी द्या बरं, एखादी दोन तरी द्या, तोडतेच बाई मी. ते तसं करा, तुम्ही भाज्या तोडा आणि नंतर ना मला आवाज द्या, मी नेऊन ठेवते फ्रीज मध्ये, व्यवस्थित लावून ठेवते. मग मी थोड्या वेळ मी आतमध्ये बसते. हा काय तोडणं झालं की लगेच मला आवाज द्या, उचलू नका, सगळं उचलून ठेवेल मी. सतुबाई कितीच कायच म्हणावं तुला, एवढी चांगली भावजाई भेटली. मंदाबाईनी हे पा, भाजी काही तोडू नका तुम्ही, राहू द्या आता, सतुबाई ऐकतच नाही. हा हो ना, पहा ना आशाताई, मी तर म्हटलं सतुताईला की राहू द्या म्हणून. आता कसं माहेरी आला तर थोडा आरामही करायला पाहिजे. आणि मी आहे ना, मी तोडल्या ताई ना भाज्या की मी नेऊन ठेवते फ्रीज मध्ये. मग नाही नाही, एवढं काम कशाला करता तुम्ही? ते भाज्या तोडीन आणि तुम्ही फ्रीज मध्ये नेऊन ठेवता. राहू द्या राहू द्या, ते तोडते नेऊनही ठेवते. तुम्ही की नाही असं करा, तो चिवडा भाज्याचा राहिलाय तेवढा भाजून घ्या बरं, तुमच्या हातचा टेस्टी टेस्टी.
चिवडा राहिलाच का भाज्याचा? हो, चिवडा राहिलाच भाज्याचा. तुमच्याच नावानं ठेवला होता तो. म्हटलं एवढी स्टँडर्ड बाई, हाय फाय एज्युकेटेड स्टँडर्ड वाया जाणारी बाई आपल्या घरी, आणि चिवडा का सतुबाईले भाजायला लावा का? तुमच्या हातचा चांगला खरपूस खुसखुशीत चिवडा भाजा बरं मस्त, चूल पेटेलाय, जा पटकन भाजा. हे सतुबाई ऐकतच नाही ना. पाय बरं एवढी चांगली भावजय म्हणते काहीच काम नका करून, हे सतुबाईला रिकाम पण गमतच नाही. <laughs> जा बरं वहिनी, चांगला खुसखुशीत भाजा बरं चिवडा. ही भाजीपाला हे तोडायचं जाऊ द्या, ते सतुबाईच्या तिकडे सोडून द्या, तेच तोडते फ्रीज मध्ये व्यवस्थित नेऊन ठेवते. तुम्ही चिवडा भाजा जा. चूल पेटलेली आहे बरं का, चुलीवरच भाजा, उगाच त्या गॅसच्या नका नांदी लागू. आहा. ओ हो हो, इतक्या वेळच्या काय केल्या दोघी बहिणीनं, नुसतं गप्पा करतात, आयतं बसून खातात. मला वाटलं चिवडा भाजला अशी म्हणून मी आली घरी, नाही तो अजून येत होती मी 3 घंटे घरी बसलीच ती तिकडेच कोणाच्याही घरी. कशा आहे तू या दोघीच्या दोघी, काय केलं आतापर्यंत? आता शेवटा शेवटी माया मस्त की आला. काय म्हणू आता, का काही म्हणू शकत नाही. पाहिजे थैलीला ठोकर लावसान, नाही तर भाजीपाल्याची थैली उंडलून जाईन. भाजीपाला मी तोडते सतुबाई, तुम्ही चिवडा भाजा ना. आहा, ए सतुबाईले काय येते, काय येत नाही तिले. भाजीन भाकर करणं सांगा, तुमच्यासारखा चिवडा भाजता येणार आहे का तिला आयुष्यात तरी? आहा, चिवडा फक्त मंदा वहिनीच्या हातचाच भाजा बरं वहिनी. घे माझी कुठून दुर्बुद्धी सुचली अन ती आली. मला वाटली अशी गेली अशी, उगाच करते, मुद्दामून करते, सगळं मलाच करायला लावते. हो भाजते ना. काले वाशे तिच्या जीवावर येते त्या चुलीवर, तुला माहित नाही का? कालेच तिले चुलीवर चुलीवर करायला लावतं. जाऊ दे ना, मी भाजतो ना, काही ढंगाचा भाजणार नाही. हा त्याच्यापेक्षा भाजतो ना मी, जाऊ दे तिला, ती गप्पेले बसू दे, गप्पाई करते आणि भाजीपाला तोडते. हे काम येतात तिले शको रे शको, तिले नेटाचं काम नाही येत. तू उगाच तिचे हे करतं. जीप कशी चालते हातभर, हा मापुळे डायलॉग मारते. माहेरी आल्या तर आराम करा, काम कशाला करता, मी आहे ना, मग आहे तर मापुळे. हा तू बीच मुखडान बस, बरोबर करतो मी. आणि दे ते भाजीपाल्याची थैली इथून. चल शांता वहिनीनं आपल्याला फरायला बोलायला, चल त्याच्या घरी फरायचं करायला जाऊ. ततून नाही तर गौकर्णा वहिनीनं बोलावलं, त्या सरस्वती आजीच्या भेटीला जायला लागते. चल आपण गावातून चहा पाणी घेऊन येऊ. देठून ते भाजीपाल्याची थैली मीना वहिनीला सांग घेऊन जा म्हणा अंदर, तोडून तर का बसू म्हणा, तिकून आल्यावर पाहू. मंदाचा चिवडा भाजणं झाला तर देतो मंदालेच भिळून भाजीपाला तोड्याली. देठून चाल येऊ आपण आशा याच्या घरून जाऊन येऊ, शांता वहिनीच्या घरून.
काय वहिनीचा वापर आहे, खरंच लयच तकतक वापर करतात वहिनी, आहे की नाही? पाय ना, सकाळी सकाळी लगेच झालं त्याचे देवाचे फुलं आणणं हे ते कमाल आहे बाई. आवा पहिलेपासूनच असे shantabai चा वापर पहिलेपासूनच तकतक आहे. हो, भांडे कुंडे अमकं ढमकं बरं घरातही सबन करतात धरतात आणि येणारा जाणारा गावात कोणाच्याही घरी पाहुणा येऊ ना चहा प्यायला बोलावते बाई. हो, लयच माणुसकीची. असंही नाही मग एक करते आणि एक सोडते नाही, समध्याच्या चहात कोणाच्या घरी काही सुखदुःख असू दे सर्वात पहिले हजर. घरात हे सगळं वापर चपर पद्धतशीर, बाईचं कामच टापटीप आहे ना माय. <laughs> काय झालं माय बाई? हो वहिनी, म्हटलं तुमचा वापर नेहमी या घर तुमचं चांगलंच असते, कधीच असं नसते की झाडाचं राहिलं का पुसायचं राहिलं का भांडं कोणतं घासेल नाही का काही नाही, देव घेव सगळं चकचक ठेवता म्हटलं. <laughs> कधी करता एवढं? काय माय बाई, काय चव चालू आहे जसं आहे होते तसं. काय आता होत नाही आशा बाई पहिल्यासारखं. <laughs> होत नाही बिचारा आता. असं तू बाई म्हणसान, तुम्ही म्हणसान काय म्हणतात वहिनी, खरंच होत नाही बिचारा. हे पा एकच धंदा करायला लय उशीर होते, नाही तर हे पा असं भरा भरा धंदा पोये म्हटलं पुढे. आता तर जसं बाई निरा धंदा अंगावर आला की जीव घाबरते. या दिवाळीला तर मला असं वाटे माय बाई कसंच होईन आणि कोईच होईन. <laughs> काय तुम्हाला काय माय बाई, तुम्ही तर बात करता एका हातानं फरायचं आणि दुसऱ्या हातानं साफसफाई. <laughs> तुमचं काय माय बाई? काच जी काही आता लावता, आता होत नाही तसं. हे पा म्या दसऱ्याच्या आधी साफसफाई करणं सुरू केली ती, म्हणलं म्या म्हणलं माय बाई आपल्याच्यानं होत नाही एकल्याच्यानं. हा अन लागे मीनाचे अंग जा लागत आहे जसं तुम्ही याच्या पहिले. ओ त्याच्यानं मग म्हणलं माय बाई आपलं धीरे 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 सुरू करू म्हणलं बाई. बरं एवढ्या मोठ्या घराचं करायचं भल कसं हे होते ना, अन फरायचं म्हणलं येऊन दा म्या लय केलंच नाही. <laughs> दरवर्षी म्हटलं आशाबाई 3 किलोची पिट्टी भाजतो मी, 3 किलोची पिट्टी भाजतो म्हटलं. अन मग जेवढ्याचे झाले तेवढे का कानोले जोडतो अन काही लागे पिठ्ठी अन तसंच लागे किलो भरायचे अनारसे तो लय धाव करतोच तो. यंदा लय केलंच नाही म्या. हे बा लय दिस पुरते अन घरी मग खाणारे भल्ले हे करतात नाक लावतात. अन यंदा मग मीनाच्या घरी दिलं अन लागे माझं घरी ठेवलं. माई ननद यंदा काही आल्या नाही त्या बाई, त्याच्यानं मग त्याच्या घरचं काही करायला लागलं नाही ना. त्या आल्या गेल्या जसं की मग डबे गिबे द्या अमकं ढमकं. अन मला जाणं नव्हतं त्याच्यानं मी लाभूनही नाही चाललो. आणि आपल्या घरी पाहुणे येऊन नाहीत राहिले का आले म्हटलं उदळ करत बसू जाऊ दे म्हणलं तिकडे. जा लागत होतं वहिनी तुम्ही मायाची भेट होत होती. हो काय ते काही गेली नाही मी यंदा. आता म्हणलं दिवाळीच्या पुढे गेले की भल्ल मग जरसक हेच होते, त्याच्यापेक्षा म्हणलं जाऊ दे काही जात नाही म्हणलं. जाईन म्हणलं जसं कार्तिक पौर्णिमा गिर्णिमा झाली की मग उलसक ताजं ताजं करीन मायासाठी घेऊन जाईन. दिवाळीच्या पुढे गेलं की मग भाव जाईले साडी द्या हे द्या. मागच्या वर्षी तिनं मला जवळचीच साडी दिली ती, यंदा गेलीच नाही मी. म्हणलं जाय मायाची भेटीची गोट आहे ना, मायाच्या भेटीले येतो म्हणलं मी. मायाच्या भेटीले का दिवाळीलेच यायला लागते. जाईन आता 15-1 दिवसांनी साजरा दिवाळीचा सारा निरे फिरे झालं की. आणि मग म्हणलंय तिनं तर म्हणे आता काय दिवाळी आहे म्हणले पाहिजे साडी गळी, म्हणून मी गेली नाही खरं सांगतो.
<laughs> हे आहे का, असं आहे का? बसा. नाही हो, बसत नाही. फराळाच्या प्लेटा काढला ना, आणतो ना तुम्हाला. अहो हे इकडल्या वाड्यातली ज्योती नाही का, ती आलती, सुखदेवची बहीण. मग तिले आवाज दिला म्या, म्हणलं सगळ्याच पोरी पोरी एकाच दिवशी या. तर ते माय तिनं डॉक्शल मेहंदी लावली. म्हणे मी नाही येत वहिनी, सरम लागते. म्हणलं ये ना माय, कोणच आहे माझ्या घरी, मी मेहंदी लावायला आहे. मग काय झालं? नाही म्हणे मी दही पारून येईन म्हणे डॉक्टर धुतल्यावर. म्हणलं जाय मग आता हिशोबाने या म्हणलं. मग आता तुम्ही डबल काही येणार नाही मी बोलायले. <laughs> हो म्हणे, येतो म्हणे. मग तुम्हाला आणतो ना दोघी बहिणीले, थांबा ना. ओ बाप्पा वहिनी, तिथं काहीच नका आणू, दिवाळीच राहू दे पा, ते खाणंच चालू आहे निरा. बसा, काही नाही पाहिजे ते. नाही वा, काय बोलता का माय? अन दिवाळीचं नाही पाहिजे मग का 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 पोहे करू काय दिवाळीच्या पोळी? नाही नाही, चिवडा आहे, कानवले करेल आहे, शंकरपाळे खाऊन पाना माचे मस्त मस्त झाले माचे, बिस्किटासारखेच झाले लागे मस्त. खाऊन पा उलशेक. तुमच्या घरचं झालं असेल धंदा पाणी नाही? मीनाचं चांगला आहे का हो आता? हो चांगला आहे आता. आता त्याला म्हटलं बाई जास्त दगदग नका करू म्हटलं. ते सोनोग्राफी केली ना तर चांगला आहे म्हणते आता म्हण डॉक्टर. तर तरी बी डॉक्टर म्हणे जपा. आता डॉक्टर म्हणते समजा जपा पाय, त्याचं कामच आहे म्हणणं. पण तरी बी आम्ही म्हणलं बाई वहिनीले म्हटलं पा, त्याच्या आईले म्हटलं थांबा म्हटलं. आता कसं वहिनी मला तर काय जमतच नाही, आपण काही म्हणत नाही, आपण काय फक्त फोनवर बोलून हेच आहे हा, बोलक्याचे बोंड खपवणं आपल्याच्यानं राहणं नाही होत बाई. माई पोरगीची डावी आहे, मा माणसाची ते ड्युटीच्यानं सुट्टी भेटत नाही, त्याचा खाय पायाचा भल्ला रण आहे ना. म्हणून बाईले म्हणलं तू येणं जाणं कर. आणि लागे वहिनीच्या आईले म्हटलं, म्हटलं हाय तुमची सून घरी, कशी करू काही करू तुम्ही म्हणलं द्या म्हटलं एवढ्या 2-4 महिने काढून. तर हो म्हणत बाई, त्या येतो म्हणत, आता जायला आहेत घरी, आता त्याची सून घे दिवाळीला तर. तर म्हणलं या आता, हो म्हणत. हो ना, हो नाही माय राहते, मायले माय म्हणलं होतं मागे, म्हणलं आता जायचं नांदा नको लावू म्हटलं, आता ना तो नानूनच जाय म्हणलं. <laughs> तर हो म्हणे. आता मायलेच काय घरी काम आहे हो तिच्या, हाय सून. ते तर आहे आता घरी तर कमी सरा पडतात माणसं. पण म्हटलं आता काय तर काही हे नाही राहा म्हटलं होती तर हो म्हणत. तर त्याची आई असली कसं आपल्याला टेन्शन नाही. बाकी तसं मी तर चक्रा मारतोच म्हणा, 8-15 दिवसातून येतोच मी. हो ते बसते बाई थोडा वेळ. काय बाई ते घरात तिरा इथे मस्त आहे पश पश, इथेच बसते थोडा वेळ. काय म्हणू पण काय सांगू मी कशीला आली. जाऊ दे, असं सांगते shantabai ला की मी तुमच्या भेटीला आली. आणि इथे मस्त बसते. वा फॅन चालू आहे. एसी लावू का एसी? नाही जाऊ दे बाई, त्यांनाच म्हणेल नाही तर. अहो shantabai, कुठे गेल्या? मी तुमच्या भेटीला आली ना. माय बाई मंदा होय का मग? मंदा पाय वसत तू बाई, ही मंदा कायला आली होती? तिले चिवडा भाज्याचं सांगितलं होतं ना, आली शिन कायले? नाही तर मी तिले पोहे काढून दिले, ते मुरमुरे काढून दिले, ते मुरलीनं आणला तसा सौदा तिच्याच जोड दिला. म्हणले बाई चिवड्याचा सामान आहे याच्यात आणि काही बाकीचा सामान आहे म्हणलं ते काढून ठेव, चिवडा भाजत बस म्हणलं तू. तर आली शिन कायले नाही तर. अहो लय ऐदी बुळ्याची आहे ती, चालली आली शिन नाही तर इकडे दिलं शिन ना मीना वहिनीले बसून दिनं चिवड्यावर. नाही वा तू बी लयच लावतो. नाही मीनाला सांगलं बाय, म्हणलं बसू नको आणि बसून चिवडा भाजू नको, अजून पाय सुचतील.
<laughs> अरे shantabai, हॅपी दिवाळी. मी सर्वात पहिले तुमच्या भेटीला आली, म्हटलं कोणाची भेट हो ना हो, शांताताईची भेट झालीच पाहिजे. <laughs> बस ना मग, माय सांग, मा भेटीला आली का? <laughs> मी तुला आवाजच देत होती हो, पण तू काय करून राहिल ती, म्हणलं जाऊ दे बा, आता हे काही धंद्यात आहे, नाही तर मी तुला बी बोलावत होती. आता मीनाचं कसं ते येते जाते एका बरी, तिचं काही गोर नाही. म्हणलं तू जाशील ना भुसकून निघून, तू काही करून राहील ती चुलीजवळ. हो, आता तुम्हाला म्हणून सांगते shantabai, माझ्यासारखी संस्कारित मुलगी आहे म्हणून ऐकते सर्व. माहिती आहे का, माझ्या नंदा दोघीच्या दोघी एक नंबरच्या इतक्या अज्जात बाया आहेत म्हणून सांगते तुम्हाला. बघा, मी आली तेव्हापासनं मला कामात घातलं म्हटलं, इतके कामं करून राहिले, माझ्याकडून घेऊन राहिले, बापरे एवढे कामं एवढे कामं की म्हणजे मला चक्कर आले म्हटलं सकाळी. थांब थांब सतुबाई, अतिच थांब, बोल दे बोल दे तिले, बोल दे, तिले माहित नाही आपण अति अति हा म्हणून, जाऊ नको पुढे, थांब, तिच्या मनातलं काढू दे तिले जहर जरा बाहेर. नाही वा, साजऱ्या आहेत त्या दोघी बहिणी. तुम्हाला काय माहिती आहे, तशाच दिसतात वरून, माहिती आहे का ते आशा तर म्हटलं एवढं बाई सांगसाल बिंगसाल नाही तर उगाच माझा तर ज्यूस घेईल ती आशा, एक नंबरची अज्जात आहे ती, कशीच काय नवऱ्याच्या घरी नांदून राहिली काय माहिती. बाई इथं आली तेव्हापासनं नुसतं मला काम काम, चुलीवरती भाकरी काय करायला लावल्या. मी एवढे श्रीमंताचे मोठे लोक माझे पप्पा, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या डॅडींच्या इथं किती सगळं आहे म्हटलं, संपत्तीशी वाहून चालली माझ्या डॅडींच्या घरची. आणि माझ्याकडे पण आमच्या मुंबईला काही कमी आहे का? आ इथे म्हटलं मला एवढा त्रास आहे, एवढा त्रास आहे म्हटलं की काय सांगू तुम्हाला. मी दिवाळीला आली पण मला नुसतं त्रास आहे म्हटलं. मग म्हटलं इथे कोणी असो का नसो पण आपली shantabai आपली आहे, जाऊ म्हटलं थोड्या वेळ, म्हणून आली. काय गरम होत आहे, थोडा वेळ एसी लावता का? राहू द्या बहिणी, तुम्ही म्हणाल मंदा आली एसी लावायला लावते, राहू द्या राहू द्या. नाही वा, लावतो ना, पण मंदा काही म्हणू नको बा, हे म्हणलं काऊन काही म्हणू नाही, काऊन म्हणू नाही. हा किती त्रास देतात माझ्या घरच्या माहिती आहे का ते, ते माझ्या जाऊला. हा ते मीनाला अक्कल बिक्कल आहे का, म्हातारपणात चालली मोठी हे करायले, धड ढंगरे धड दिसतात का असे? हा दहावीत गेली ना पोरगी, आता बस नववीची दहावीत जायला काय वेळ लागते? हा आता पायता पायता दहावीत पोरगी गेली ना, आता इले सुचून राहिलं, काय शोभते माय बाई. मला तर हसायला आला, पण आपण कशाला काही म्हणायचं, आता मोठा बेड रेस्ट चालू आहे. काही कसंही पाय पाय किती तोंड वाटरते, पाय पाय असे, हा पाय किती चबरते हे. बोलू दे बोलू दे तिले, तू बस ते चुपचाप. अहो ये ना अंधार फराळाचं करणं ये ना. बापरे, तुम्हाला माहिती होतं का मी येणार? फराळाच्या प्लेटा पण काढून ठेवल्या का तुम्ही? <laughs> आपल्या दोघींच्या दोन आहेत का? घ्या ना, मी खाते. बापरे छान झाला चिवडा, मस्त भाजला. काय बेसरम बाई आहे. अहो मी अंदर काढला ना, म्हणजे मंदा अंदर चाल ना. हा आतमध्ये अनावता नाही, इथे एसी आहे ना छान. अहो अंदरही पंखा आहे, चाल ना. चला ना, तुम्हाला म्हणून सांगते, हे ठेवते इथे, काही मला भूक नव्हती माहितीये का. आता म्हटलं कुठे गेल्या काय माहित दोघी बहिणी. हा त्या मीनाला म्हणतात काही करू नको, आराम कर आराम कर, आणि मला कामाला लावतात. म्हटलं मला चिवडा भाजायला सांगितला होता, 2 किलो पोहे आणि किलोभर मुरमुरे आणले म्हटलं, म्हणजे सांगा 3 किलोचा चिवडा भाजायला ती चुलीवरती माझ्या हाताला असा चटका लागला ना, मी चालली आली. त्या मीनाला म्हटलं भाशील ना भाज, नाही तर ठेवून दे म्हटलं, मला नाही भाजायचा. आता मला परत जाऊन भाजावंच लागेल, नाही तर त्या दोघी बहिणी भांडतात म्हटलं माझ्यासोबत. तुम्हाला म्हणून सांगते shantabai, मी आहे म्हणूनच सहन करते, मला खूप त्रास आहे हो, खूप त्रास आहे, म्हणून तुम्ही इथे येत नाही जास्त.
घे ना, फराळाची प्लेट घे ना. नाही, राहू द्या. या नातमध्ये तुम्हाला सांगते, तुम्हाला म्हणून सांगते मी, तुम्हाला म्हणजे माहीतच नाही माझे काय येले चालू आहेत. माझ्या दोन्ही नंदा, माझी जाऊ मला खूप छेडतात हो. ह्या दोघी जणी इथं येल आहेत का? मी चालली. थांब थांब मंदा, थांब ना, तुला लय येले आहे, तुला त्रास आहे नाही, तुला छळ चालू आहे ना छळ. थांब ना जराशी. असे जाऊ दे. कशा shantabai सांगितलं नाही ह्या दोघी जणी इथं आहेत म्हणून? माय तू आले तशी तो तोंडाचा पट्टाच सोडला. काय त्रास आहे मग सांग ना त्याच्या तोंडावर. मासारखी तर सही काही करते, मी तर स्पष्ट बोलत असतो. मला काही त्रास असला तर सांगतो. दोन्ही नंदा हजर आहेत, सांगते इले ते तुला किती छेडतात, काय छेडतात तर स्पष्ट बोलायचं, स्पष्ट सांगायचं. मला नाही सहन होत, मी त्रास सहन करत नाही. त्याले वाटलं त्याची चूक तर त्या कबूल करतील. सांग ना त्याच्या तोंडावरच. सांग सांगा मंदा वहिनी, सांगा सांगा. गंमत गंमतच करत होती मी. मला कसला त्रास, मी तर खूप खुश आहे, आनंदी आहे, आनंदाने उड्या मारून राहिली. हे बा, हे पण नाचते मी. ताथैया ताथैया ओ ताथैया ताथैया. थांब ना, तुला थैया थैया करतो ना मी जरा. हा गराने करता आमच्या मागे नाही. काय काय तुला छळ केला हो? हा काय तुम्हाला त्रास देतो वहिनी आम्ही? हा सगळा त्रास तुमचाच काय आम्हाला? कुठला त्रास, कोण त्रास, कसा त्रास, कायचा त्रास? <laughs> त्रासच त्रासच नाहीये. मी तर नाचते आनंदाने, तुम्ही पण नाचा ननद बाई. दिवाळीचे फटाके फोडू नये आपण, गोड गोड करंजी खाऊया, सोबत सोबत नाचूया. <laughs> तातैया तातैया ओ. मी आनंदाने नाचते. <laughs> मी घरी आता पळते लवकर, नाही तर आता गावातून ढिंड निघते.